आणि त्याच्यासोबत सचिन हातवती करायचा जाऊचा.
दिलीप और सचिन, दिलीप और सचिन.
रामेश्वर काळे, नानासाहेब केसरी, चक्रधर शिंदे, प्रकाश मोहिते, बाळू कदम मरळा मान्यवरांचा सत्कार. प्रशांत काकांनी हा बाळू पाटलाचा सत्कार होणार आहे. रामेश्वर काळे पैलवान करणार आहे. एक आदर्श कुस्ती मैदान घेतलं म्हणून वाजवा की मंडळी एकदा टाळ्या. विठ्ठल दादा मोरे पाटील यांचा सत्कार. प्रशांत काकंडी आला का? प्रशांत, कुस्ती कुठं करायची एकदा नाव नोंदणी सांग. वा, सत्कार कोणाचा केला जातो? मानाचा फेटा कोणाला बांधला जातो? वाजवा मंडळी टाळ्या एकदा. ज्यांनी एक आदर्श मैदान घेतलं विठ्ठल दादा मोरे पाटील आणि मोतीराम पाटील माजी सभापती. चला पुढचे पैलवान सत्कार. चला नांदेड केसरी ओमप्रकाश अफरोज खुरगाव पहिला पुकार, हरिभाऊ राजगोरे पहिला पुकार, दलबीर सिंग नांदेड पहिला पुकार, अच्युत टरके किवळा पहिला पुकार, साईनाथ उमटे पहिला पुकार, परमेश्वर जगताप बामणी पहिला पुकार, गजानन बोडके जाऊर पहिला पुकार, सय्यद शोएब नांदेड पहिला पुकार, प्रशांत काकंडी पहिला पुकार, राजू कदम पहिला पुकार.
कुस्ती रोखून करायची नाही, जास्त रोखून द्या, कॅशवर द्या.
वा, खूप मोठी दंगल घेतल्यामुळं महानगरपालिकेचे कुस्ती आखाड्यातर्फे आयोजक मोतीराम पाटील मोरे, मार्गदर्शक वस्ताद दिलीप सिंग गाडीवाले यांचा सत्कार आणि कुस्ती निवेदक भालचंद्र रणशूर
ते ते कुठे ते
यांचा सत्कार आखाड्यामध्ये प्रमुख वस्ताद पैलवान जगतसिंग गाडीवाले हे करणार आहेत. मोतीराम पाटील मोरे आपण आखाड्यामध्ये जायचंय, जगतसिंग वस्ताद आपला सत्कार करणार आहेत. प्रशांत काकंडी माईकची संपर्क साधा, सात हजार का अकरा हजार हे कळू द्या. चला लवकर पुढची कुस्ती सात हजाराची. भागवत बत्तलवाड प्रशांत जाऊर, तिरुपत भगवान बत्तलवाड प्रशांत जाऊर. चला लवकर दोघाला पहिला पहिला पुकार. तिरुपती तोंडे भुगीत जाऊर दोघाला पहिला पहिला पुकार.
हा बोला. मोतीराम पाटील आणि दिलीप.